बातमीचा राग राग करून पोलिसात खोटी तक्रार करणाऱ्या प्रियांका राजपूतची हकलपट्टी करा, पत्रकारांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी, अन्यथा राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा. पत्रकाराचा जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महानगरपालिका आयुक्तांना इशारा. जालना महानगरपालिकेमध्ये रुजू झाल्यापासून अनेक विषय आणि प्रकरणामध्ये वादग्रस्त ठरलेल्या जालना शहर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्याबाबत पत्रकार सय्यद अफसर यांनी बातमी प्रकाशित केली म्हणून पत्रकाराचा आवाज दाबण्यासाठी प्रियंका राजपूत यांनी त्यांच्या विरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यात खोटी तक्रार दिलेली आहे. तसेच वादग्रस्त अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्यावर झालेल्या आरोपीची प्रतिक्रिया घेण्यासाठी पत्रकार सय्यद अफसर गेले असता त्यांना अपमानित करून धमकी दिली. त्यामुळे प्रियंका राजपूत यांची हकलपट्टी करा, अन्यथा राज्यभर तीव्र आंदोलन करू, असा इशारा आज पत्रकारांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महानगरपालिका आयुक्तांना निवेदनाच्या माध्यमातून दिला आहे. राजपूत यांनी पोलीस स्टेशनचे खोटी तक्रार दिली असून ही तक्रार तत्काळ रद्द करण्यात यावी आणि वादग्रस्त प्रियंका राजपूत यांची जालना नगरपालिकेतून तत्काळ हकलपट्टी करण्यात यावी, नसता पत्रकार संघटनेकडून राज्यभरात लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पत्रकारांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून दिलेला आहे.